तात्या आबा तुम्ही भाऊ यात्रेला चला पदयात्रेला, तर मला हा अनुभव बिलकुलच नव्हता. पदयात्रा चालणं म्हणजे अरे बापरे, दोन तीनशे किलोमीटर चालत चालत जायचं, ते पाय आपल्याला थकतील, आपल्याला चालता येणार की नाही, आपलं कसं होणार, तिथे जेवणाचं काय, झोपण झोपण्या झोपायची व्यवस्था आहे की नाही, आणि चहा पाण्याची व्यवस्था होते की नाही, ते हे सगळे प्रश्न माझ्या समोर आले. नंतर त्यांनी त्यांना कथन केलं, अरे म्हटलं माझे पण आपली अशी व्यवस्था होऊ शकते काय, हो तुम्ही चला तर खरं बघू पुढे काय होतं ते. तर अशी मी पहिली यात्रा पदयात्रा चालू केली. खरोखर त्याच्यामध्ये असा अनुभव आला की नाही, आपण ही यात्रा केलीच पाहिजे. त्यामुळे या माझ्या मित्रांचा भावांचा ऐकून मी पहिल्या पदयात्रा आलो. अगदी मस्तपैकी यात्रा झाली, जेवण बरोबर वेळेवरती भेटलं, चहा पाणी वेळेवर भेटला, चालायला व्यवस्थित चाल चाललो. आणि दुर्दैव माझं की दोन वर्षात मी खूप अडचणीत आलो. दुसऱ्या आणि तिसऱ्या पदयात्रेच्या वेळेला मी खूप अडचणीत आलो, असं की माझ्या टाचा एवढा दुखत होत्या की मी एक दहा मीटर सुद्धा चालू शकत नव्हतो. आणि त्यावेळेला मी बाबांना कॉल केला, म्हटलो बाबा मी यावेळेला काही यात्रेला येत नाही. कारण बाबा म्हटलं का रे बाबा काय झालं, तर म्हटलो बाबा माझ्या टाचा खूप दुखतात, मी दहा मीटर सुद्धा चालू शकत नाही, तर एवढी पदयात्रा मी कशी चालणार. आता दोन आठशे किलोमीटरचा पदयात्रेचा अनुभव होता, एवढी दोन आठशे किलोमीटर पदयात्रा चालायची म्हणजे माझे टाचा एवढे दुखतात की मी चालू शकत नाही. नाही म्हटलं तुम्ही काहीच काळजी करू नका, तुम्ही या पाहिजे तर टेम्पोमध्ये बसा. तर आलो बाबा मी कस तरी मग टेम्पोमध्ये बसून आम्हाला गंतव्य ठिकाणी आम्ही थांबलो होतो तिथे आलो. आणि दुसऱ्या दिवशी पदयात्रा ज्या वेळेला निघाली, सुरुवात झाली, तर त्यावेळेला ते टेम्पोमध्ये बसायचं म्हणून बघितलं तर तिथे माझ्यापेक्षा सगळे सिनियर लोक बसलेले आहेत आणि काही सिनियर लोक पदयात्रेमध्ये चालतात आहे. माझी मला क्षण म्हटली, म्हटलं होतं काय बाबांना जाऊन सांगायचं, बाबा मला बसायला जागा नाही, तुम्ही तर म्हटले टेम्पोमध्ये या, मला बसायला पण जागा नाही. पण म्हटलं चल जाऊ द्या, आता देवाने आपलं इथपर्यंत बोलवलं म्हणजे काहीतरी हेतू आहे या देवाचा मला इथे बोलवण्याचा, मग काहीतरी माझा फायदा होणार नक्कीच, मला काहीतरी गोमटं चांगलं भेटणार आहे. म्हणून मी चालायला सुरुवात केली. हो एवढं चाललो की मी शेवट दिवसापर्यंत गाडीमध्ये बसलोच नाही. विचार करा, जो माणूस दहा मीटर सुद्धा चालणारा माणूस आहे तो आज दोनशे अडीचशे किलोमीटर पायी चालतो, म्हणजे ही कृपा कुणाची? हा अनुभव मला वाटतं याच्यापेक्षा मोठा अनुभव माझा असू शकत नाही. आणि ही कृपा सगळे आपल्या दैवतांची आहे, आपल्या पंच अवतारांची आहे. म्हणून मी सगळ्यांना विनंती करेल, बाबा हो या पंचावतारांची पंचावतारांना भजा, त्यांची प्रार्थना करत चला. त्यानंतर असा की तिसऱ्या वर्षी मी ज्यावेळेला आलो पदयात्रेला, त्यावेळेला आमच्या बरोबर आमचे एक चुलत भाऊ होते, हे बावड्या रामकृष्ण भाऊ आहे ना, तर यांचे चुलते होते.
तर त्यांना फुल डायबिटीस होते. त्यांना म्हटलं चल रे तू, बघू आपण काय होतंय ते. असं माझा अनुभव दांडगा होता, त्याच्यामुळे मी म्हटलं तू पण चल, घेतलं त्याला बरोबर. तर तो म्हणे बाबा माझे असे डायबिटीस आहे, मला तकलीफ होईल, एवढं चालणार कसं मी? अरे म्हटलं मी बरोबर आहे ना, नाही तुला जमलं तर मी गाडीमध्ये तुला बसून देईल माझ्या क्रेडिटवरती. कारण त्याची दुसरी पद्धत तिसरी पदयात्रा होती, म्हणजे बाबा लोक इथे बरीचशी मंडळी मला ओळखत होती. म्हटलं देईल तुला गाडीमध्ये बसून, चल. आणलं त्याला. हो, तो पण पहिल्या दिवसापासून सुरुवात झाली तर शेवटपर्यंत तो पायी पायी आला, एक मीटर सुद्धा तो गाडीमध्ये बसला नाही. फुल डायबिटीस वाला माणूस संपूर्ण यात्रा पदयात्रा पायी चालला. त्याच्यानंतर त्यांनी दुसरी तिसरी तिसरी त्यांनी अजून पदयात्रा केला. हा अनुभव त्याचा खूप जबरदस्त होता. यावेळेस तो आला नाही, नाही तर तुम्हाला त्याला उभं करून दाखवलं असतं. असे हे अनुभव आहे मित्रांनो. आता सध्या साक्षात तुम्ही एक अनुभव खूप मोठा जबरदस्त घेतात आहे इथे. मागच्या वर्षी काय आडनाव तुझं?
माझा का? यश धामणे.
यश धामणे. आपल्या पदे गेल्या वर्षी आपल्या पदयात्रेमध्ये यश धामणे नावाचा मुलगा होता. तो अगदी एकदम कस तरी चालायचा. त्याच्याकडे बघून सगळ्याच लोकांना की यायची हा मुलगा एवढा कोवळा मुलगा एवढी यात्रा चालतो, कशी आता हा चालतोय. परंतु बघा दैवयोग त्याचा, मागच्या वर्षी तो लंगडत लंगडत त्यांनी पूर्ण बाराखंडी यात्रा केली आणि एक मीटर एक मीटर सुद्धा तो गाडीमध्ये बसला नव्हता. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे. आणि तो लंगड लंगडत त्यांनी संपूर्ण पदयात्रा केली. आज ह्या त्यावेळेला तो जर आपण जर मानला की बाबा चौदा चाळीस टक्के त्याचे तो हँडिकॅप होता, त्याला चालता येत नव्हतं, पण आज तो फक्त आजच्या तारखेला फक्त दहा टक्के हँडिकॅप आहे. आज त्याची कंडिशन अशी की संपूर्ण यात्रा तो चालतोय. ही ताकद कसली आहे, ही हा आशीर्वाद कुठला आहे? तर
परमेश्वराची परमेश्वराची ताकद आहे.
तेच सांगतोय का, कारण हा ही ताकद कोणाची, ही परमेश्वराची ताकद आहे. आणि खरं तर आपण खूप इकडे तिकडे पळतोय, बऱ्याच देवांच्या पाया पडायला जाते. अरे आपला परमेश्वर सोडून तुम्ही काय देवाच्या पाया पडता. आणि खरं तर आता या पदयात्रेला आपल्याला बाबांनी इथपर्यंत आणलं, तर खरं तर बाबांचे आभार आपण मानले पाहिजे. आणि बाबांनी थोडं बोलता बोलता आमच्या आमच्या सगळ्या लागला सगळ्यांना घाबरवलेलं आहे संचालकांना की पुढच्या वर्षी आम्ही पदयात्रा काढणार नसणार मी पदयात्रेला. बाबा हो तुम्ही नसणार नाही, आम्ही तुम्हाला घेऊन येणार आहे, तुम्ही नका येऊ. तुम्ही नाही म्हटलं तरी आम्ही तुम्हाला आणणार आहे आणि तुम्ही येणार, कारण ही पदयात्रा
गोपाल कृष्ण महाराज की जय.
तुमच्याशिवाय ही आमची पदयात्रा पूर्ण होऊ शकत नाही. म्हणून तुम्हाला आम्ही नाही आले तर आम्ही तुम्हाला उचलून घेऊ आणि इथपर्यंत घेऊन येऊ. याची तुम्ही ही अडचण तुम्ही लक्षात घ्या तुमची. हा रावसाहेब बरोबर की नाही? होय बरोबर, सगळे बोल बरोबर. बरं बरं मला एक बोलायचं, पुढच्या वर्षी पदयात्रा येणार त्यावेळेला बाबाला आणायचे की नाही?
हो, मग आणायचंय.
सगळे म्हणतात आणायचं बाबा ते हा हो ते कसे आलो पण मग आणू, पण त्यांनी पदयात्रा लिहायची, पदयात्रा चालू ठेवायची, हिला खंड पडून देऊ नका बाबा. आणि एवढ्या लोकांना जे तुम्ही स्थान घडव स्थान दर्शन घडवतात, हे खूप मोठी गोष्ट आहे आणि तुमच्याशिवाय शक्य तरी अशक्य आहे. तर याची तुम्ही नोंद घ्या अशी मी तुम्हाला विनंती करेल. आणि यानंतर पुढील.
टाळ्या वाजवा. धन्यवाद. या.